सध्या हंडोरे साहेब आपल्यासोबत आहेत, आपण त्यांनाही विचारूया. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला घेऊन आता नुकतीच जी आहे संयुक्त आंबेडकरी आणि बौद्ध समाजाची जी काही संघटना आहे त्यांना घेऊन हा मोर्चा जो आहे चौदा ऑक्टोबरला निघणार आहे, त्या संदर्भात काय सांगाल साहेब, तुमची काय भूमिका आहे यात आणि चौदा ऑक्टोबरला आणि कधी आणि कुठून मोर्चा निघणार आहे?
सम्राट अशोक राजाने हजारो वर्षापूर्वी तथागतांचं बुद्धविहार बुद्धगया या ठिकाणी, जिथे भगवान बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी त्यांनी बांधलं. त्याच्यामागे हेतू त्यांचा हा होता की भगवान बुद्धाचा विचार हा जगभर जावा, त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि तथागतांची स्मृती कायम राहावी ह्या हेतूनं त्यांनी ते मंदिर बांधलेलं होतं. त्या मंदिराचं नियंत्रण सुरक्षा समितीच्या माध्यमातून व्हावी अशी बिहार सरकारची मागणी, बिहार सरकारचं म्हणणं होतं आणि त्याप्रमाणे एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी त्या पद्धतीची त्या पद्धतीचा कायदा केला. तर दुर्दैवाने या काय हा कायदा थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे. इतर समुदायाची जी मंदिरं आहेत ती त्यांच्या त्यांच्या समुदायाच्या ताब्यात आहेत. बुद्ध विहार हे अपवाद त्याला झालेला आहे, तर त्याच्यामध्ये हिंदू धर्माचे लोक ट्रस्टीमध्ये भरलेले आहेत. आमची सगळ्यांची मागणी आहे की या ठिकाणी हे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं आणि त्याचं नियंत्रण सगळं बौद्धांच्या हातात असावं, या मागणीसाठी हा मोर्चा आहे. आणि हा मोर्चा मेट्रो सिनेमापासून ते आझाद मैदानापर्यंत निघेल.
नक्कीच साहेब, आता जर महाराष्ट्राचा मोर्चा झाल्यानंतर बिहारमध्ये देखील काही
ते आता महाराष्ट्राचा मोर्चा झाल्यानंतर मग आम्ही बसून ठरवू काय.